हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या शुक्रवार 12 डिसेंबरच्या एपिसोडमध्ये एकदम भारी ट्विस्ट आलाय, जो पाहून तुम्हाला धक्काही बसेल आणि आनंदसुद्धा होईल. मग पहिले आनंदाची बातमी सांगतो. तर आपला कृष्णा, जो आपल्याला आजपर्यंत व्हिलन वाटत होता, की कृष्णाने सखीसाठी अडचणी निर्माण केल्या आणि मग सखीला सखी सदन चाळ सोडून पुन्हा एकदा सरकारच्या बंगल्यावर यावं लागलं. पण त्या कान्हाने असा काहीतरी बाजी पलटवली आहे, असा भारी प्लॅन बनवलाय की सखी ही पुन्हा एकदा पेटून उठली. जी सखी सरकारच्या बंगल्यात पुन्हा एकदा पाऊल ठेवणार होती, त्या सखीने सरकारला तोंडावर चॅलेंज केलंय की तू मला कमकुवत समजत होती ना, पण मी आता पेटून उठलीये, मी तुझा चॅलेंज पूर्ण करून राहणारच, मी परिस्थितीपासून पळून नाही जाणार, परिस्थितीला तोंड देणार, खंबीरपणे उभी राहणार आणि तुझं चॅलेंज पूर्ण करणार. एक महिना सखी सदन चाळीत राहूनच दाखवणार, मग या घरात कुणी मेलं तरी मी परत येणार नाही. त्यामुळे सरकारची चांगली जिरली आणि हा सगळा प्लॅन कान्हाचा होता. पण यानंतर जे घडणार आहे ना ते खूप दुःखद आहे, खूप धक्कादायक आहे. कारण सखीने सरकारचा जो अपमान केलाय त्या अपमानाचा बदला सरकार सखीकडून नाही तर सखीच्या आईकडून म्हणजेच तेजस्विनीकडून घेणार आहे. आणि सरकार हा चक्क तेजस्विनीचा खून करणारे, तेजस्विनीच्या डोक्यामध्ये गोळी घालणारे, तिला मारून टाकणारे. मग हे सगळं घडलं तरी कसं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मैत्रिणींनो, आजच्या एपिसोडच्या सुरुवातीलाच सरकार तिच्या रूममध्ये मस्त ज्यूस पीत बसलेली असते. तेवढ्यात कान्हा तेथे भाजीपाल्याच्या आणि किराणाच्या पिशव्या भरून आणतो आणि सरकार समोर ठेवतो. सरकार त्याला म्हणते, तुला हे आधीच समजायला पाहिजे होतं, ही कल्पना आधीच तुझ्या डोक्यात यायला पाहिजे होती, मी सांगण्याची गरज का पडली? मी तुला म्हणाले होते ना सखीला तेथे काहीच मिळायला नको, मग खायला प्यायला सुद्धा तिला मिळायला नको, तिची उपासमार व्हायला पाहिजे, म्हणूनच ती 2 दिवसात परत येईल. त्यामुळे आता तू जे काही केलंय ना ते एकदम योग्य केलंय. पण कान्हाला मात्र खूप वाईट वाटत असतं की सखी तेथे उपाशी असेल, तिला खायला प्यायला सुद्धा काहीच मिळणार नाही. सरकारला समजतं की कान्हा दुःखी झालाय, त्याचा चेहरा उतरलाय. सरकार कान्हाला विचारते, तुला एवढं दुःख का होतंय, चेहरा का पाडलाय? मी तुला जेवढे पैसे देते ना ते सखीची काळजी करण्यासाठी नाही, मी जे सांगितलंय ते करण्यासाठी. आणि एवढ्या पैशामुळे तू माझा गुलाम आहे, सखीचा नाही, हे कायम लक्षात ठेवायचं आणि मी जे सांगेल तेच तू करायचं. कान्हा खूप दुःखी होतो. सरकार मात्र चांगलीच खुश असते. सरकार ही कान्हाला सांगते की सखी मला 2 दिवसांच्या आत या घरात परत आलेली हवी आहे आणि त्याचा फायदा आपल्यालाच होईल, तुझा आणि सखीचा डिवोर्स होणार नाही. सखी त्या प्रॉपर्टीच्या पेपर्सवर सह्या करेल आणि मग मी या संपूर्ण कामत एम्पायरची एकुलती एक मालकीन बनणार, माझं इतक्या वर्षांचं स्वप्न पूर्ण होणार आणि या स्वप्नांचा शिल्पकार तू आहेस कान्हा. कान्हा हा चेहऱ्यावर खोटं खोटं हसू आणतो आणि मनातल्या मनात विचार करतो, सरकार खरोखरचं घाबरणं आणि घाबरण्याची ॲक्टिंग करणं यात खूप मोठा फरक असतो. तेजस्विनी, तुला असं वाटतंय की मी तुला घाबरतोय, मी तुझी गुलामी करतोय, पण तसं नाहीये. ज्या दिवशी तुला सत्य समजेल ना त्या दिवशी तुझ्या पायाखालची जमीन ही केव्हाच सरकून गेलेली असेल आणि तू पाताळात गेलेली असशील. त्या दिवशी तुझी अवस्था पाहायला मला खूपच मजा येईल. कान्हा हा पहिल्यांदाच मनातल्या मनात का होईना पण व्यक्त झालाय. सरकारला कोणत्याही परिस्थितीत बर्बाद करून सोडायचं आणि त्याने चक्क तेजस्विनीचा म्हणजेच सरकारचा एकेरी उल्लेख केलाय. यावरूनच कान्हाचा सरकारवर किती राग आहे आणि त्याचं उद्दिष्ट त्याच्यासाठी किती महत्त्वाचं आहे हे कळून येतंय. पण कान्हा त्याच वेळेस विचार करतो, सरकार तुला वाटतंय ना की मी सखीला उपाशी ठेवेल, पण मी माझ्या सखीला उपाशी नाही राहू देणार आहे. मी येथे सगळा भाजीपाला आणि किराणा तर घेऊन आलोय, पण मी सखीसाठी आधीच पुरणपोळी बनवून ठेवली आहे. कान्हाला आठवतं की जेव्हा सखी सकाळी झोपलेली होती, कान्हाने तिच्यासाठी पुरणपोळी बनवली. गरमागरम पुरणपोळ्या तेथे ताटामध्ये झाकून ठेवल्या आणि मग सगळं सामान घेऊन तो सरकारच्या घराच्या दिशेने निघाला होता. कान्हा हे आठवून चांगलाच खुश होतो. तर दुसरीकडे सखीची शोधाशोध सुरू असते. तिचं मिशन टॉयलेट तर पूर्ण झालेलं असतं, पण मिशन भूक सुरू झालेलं असतं. तिला खूप भूक लागलेली असते. ती संपूर्ण घरभर शोधत असते. कपाट असो, फ्रीज असो, किचनची भांडी असो, डबे असो, सगळं काही ती शोधते आणि तिला काहीच सापडत नाही. तिला सर्वात आधी मीठ दिसतं. ती विचार करते, आता मीठ कसं खायचं, मिठाने कुठे माझं पोट भरायचंय. त्यानंतर तिला एका डब्यामध्ये खडी साखर दिसते. ती विचार करते, आता हेच खावं लागेल, तेवढाच थोडा पोटाला आधार मिळेल. ती ही खडी साखर खाते, पण ही खडी साखर नसून तुरटी असते. सखीला खूप त्रास होतो आणि ही तुरटी ती थुकून टाकते. ती हंड्यामध्ये पाहते, कळशीत पाहते, पण तिला साधं पाणी सुद्धा मिळत नाही. कान्हाने पाणी सुद्धा फेकून दिलेलं असतं. म्हणजे सखीची फक्त उपास मारच नाही तर पाणी मार सुद्धा करायची, तिला तहानलेलं सुद्धा ठेवायचं असं त्याने ठरवलेलं असतं. पण सखीने एवढे सगळे भांडे शोधल्यानंतर, डबे शोधल्यानंतर तिला किचन ओट्यावर ठेवलेलीच झाकून ठेवलेली पुरणपोळी मात्र सापडत नाही. या घरात साधं पाणी सुद्धा नाहीये, आता काय करायचं हा प्रश्न तिला पडतो. तेवढ्यात तिला दाभाडे मावशीची आठवण येते आणि ती दाभाडे मावशीला फोन लावते, पण दाभाडे मावशी सुद्धा तिचा फोन उचलत नाही. दाभाडे मावशी आजच कुठे गेली देवास ठाऊक. सखी खूप रडवेली होते. तिला खूप वाईट वाटतं. एवढ्या महालात राहणारी राजकुमारी आणि आता तिला खायला तर काय, प्यायला पाणी सुद्धा मिळत नाहीये. त्यामुळे तिच्या डोळ्यात पाणी येतं. ती खूप दुःखी होते आणि त्याच वेळेस तिची नजर किचनवर ठेवलेल्या एका झाकून ठेवलेल्या प्लेटवर जाते आणि ती ही प्लेट पाहते तर त्यामध्ये चक्क पुरणपोळ्या ठेवलेल्या असतात. या पुरणपोळ्या पाहून सखीला आश्चर्याचा धक्काच बसतो. तिला खूप आनंद होतो आणि ती हे पुरणपोळ्याचं ताट उचलते, पण तिच्या हाताला प्लास्टर असल्यामुळे तिला ते नीट उचलता येत नाही आणि हे ताट चक्क खाली पडतं. यामध्ये ठेवलेल्या दोन्ही पुरणपोळ्या जमिनीवर पडतात. सखीला जबर धक्काच बसतो. तिला खूप वाईट वाटतं. ती खाली बसते, या पुरणपोळ्या हातात घेते. तिला खूप भूक लागलेली असते, पण जमिनीवर पडलेल्या पुरणपोळ्या कशा खायच्या, या पुरणपोळ्या मी नाही खाऊ शकत असा विचार करून ती पुरणपोळ्या न खाण्याचा विचार करते आणि म्हणते, नाही, आता मी या घरात नाही राहू शकत, मी या चाळीत नाही राहू शकत, मला ते जमणारच नाही. असं म्हणून सखी ही चक्क कान्हाच्या घराच्या उंबरठ्याबाहेर पाय ठेवू लागते. पण त्याच वेळेस तिला आठवतं की सरकारने मला हेच चॅलेंज दिलं होतं की सखी, तू या बंगल्याबाहेर नाही जगू शकणार, त्या चाळीत एक महिना काय एक दिवस सुद्धा तू नाही काढू शकणार, तुझ्यात तेवढी हिंमतच नाहीये, तेवढे पेशन्स नाहीये, तू या सरकारच्या पंखाखाली जगू शकते आणि या पंखाच्या बाहेर गेली की तुझा जीव जाईल. हे सगळं आठवून सखीला खूप वाईट वाटतं. सखी रडू लागते आणि म्हणते, आई खरंच बोलली होती, मी नाही राहू शकत तिला सोडून, तिच्या बंगल्यातच मी जगू शकते, या सखी सदन चाळीमध्ये राहणं अशक्य आहे आणि मी सरकारचं चॅलेंज नाही पूर्ण करू शकले, मी तिला दिलेलं वचन नाही पूर्ण करू शकले, या चाळीत मी नाही राहू शकणार. असं म्हणून सखी तिची बॅग घेते आणि चक्क कान्हाच्या खोलीबाहेर निघते. तेवढ्यात किरण तेथे येतो आणि विचारतो, वहिनी तुम्ही कोठे निघालात आणि ही तुमची बॅग, तुम्ही कोठे जाताय? सखी काहीच बोलत नाही. किरण विचारतो, कान्हा कोठे? आणि तो रूममध्ये कान्हाला पाहायला जातो, पण तोपर्यंत सखी तेथून बाहेर पडते. किरणला समजतं की कान्हा रूममध्ये नाहीये. तो बाहेर येऊन पाहतो तर सखी ही पुढे जात असते. तो सखीच्या मागे मागे जातो, विचारतो, वहिनी सांगा ना तुम्ही कोठे चाललात, कान्हा कोठे गेलाय आणि तुम्ही बॅग घेऊन कोठे चाललात? चाळीतील सगळ्या बायका हे पाहतात आणि त्यांना समजतं की सखी चाळ सोडून चाललीये. सखीला सुद्धा खूप वाईट वाटत असतं की ती तिचं चॅलेंज नाही पूर्ण करू शकली, ती ही चाळ सोडून चाललीये. ती खूप दुःखी असते आणि म्हणते, साईबाबा मला माफ करा, मी माझं चॅलेंज नाही पूर्ण करू शकले, पण मी या चाळीत नाही राहू शकत आणि यानंतर मी पुन्हा कधीच या चाळीत परत नाही येणार. बोलणं आणि करणं यात खूप अंतर असतं. तेवढ्यात तिला एक रिक्षा दिसते. ती विचारते, कामत हाऊसला जायचे किती घ्याल? रिक्षावाला 40 रुपये म्हणतो. सखी तिच्या खिशात पाहते तर 50 रुपये असतात. सखी म्हणते, ठीक आहे, मला कामत हाऊसला घेऊन चला. सखी रिक्षात बसते. रिक्षावाला गाडी सुरू करतो. हे सगळं किरण ऐकतो. किरणला समजतं की सखी कामत हाऊसला म्हणजे सरकारच्या बंगल्याकडे निघालीये आणि किरण हा लगेच कान्हाला फोन करून याबद्दल सांगायचं ठरवतो. तर इकडे कान्हा अजून सुद्धा सरकारच्याच रूममध्ये असतो. सरकार ही मस्तपैकी ज्यूस पीत असते, तर कान्हा खाली मान घालून उभा असतो. सरकार त्याला म्हणते, काय कान्हा, काय एवढा दुःखी होतोय? सखी परत येतीये, यात दुःखी व्हायचं काय? उलट यात तर आपला फायदा आहे. सखी परत येणार म्हणजे ती तुला घटस्फोट देणार नाही आणि मग आपलं उद्दिष्ट पूर्ण होणार. तू तर खुश व्हायला हवं, मस्त आनंद साजरा कर, टेन्शन घेऊ नको. पण कान्हा काहीच बोलत नाही. कान्हा मनातल्या मनात विचार करतो, मी खूप मोठी चूक केली आहे. मला कोणत्याही परिस्थितीत सखीला त्या चाळीतच ठेवावं लागेल, ती येथे परत नाही आली पाहिजे, सरकार नाही जिंकली पाहिजे. आणि त्याच वेळेस किरण कान्हाला कॉल करतो. कान्हा फोन उचलतो. किरण त्याला सांगतो की सखी ही सरकारच्या बंगल्याकडे परत यायला निघाली तिची बॅग घेऊन. कान्हाला जबर धक्काच बसतो आणि तो जोरात म्हणतो, काय सखी इकडे यायला निघालीये? हे ऐकून सरकारला खूप आनंद होतो. तिच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहू लागतो. कान्हा सांगतो, सखी इकडे यायला निघालीये. सरकार म्हणते, पाहिलंस का, मी तर 2 दिवस म्हणाले होते, पण सखी एकच दिवसात परत येतीये. ती एक दिवस सुद्धा मला सोडून नाही राहू शकली. सरकार खूप खुश होते, तर कान्हा मात्र दुःखी होतो. इकडे सखी सुद्धा दुःखी असते. सखीची रिक्षा कामत हाऊसकडे निघालेली असते, पण सखीच्या डोळ्यात पाणी असतं. मी माझं चॅलेंज नाही पूर्ण करू शकले, चाळीत राहणं माझ्यासाठी अशक्य आहे, म्हणून तिला वाईट वाटलेलं असतं. तर इकडे सरकार घरातील सगळ्यांना, नोकरांना, कुटुंबियांना एका लाईनमध्ये उभं करते आणि ती घरातल्या शेफला विचारते, सखीला जेवणामध्ये काय आवडतं? घरातील शेफ सांगतात त्यांना रसमलाई आवडते, पिझ्झा खूप आवडतो. सरकार सांगते, मग सगळं सखीच्या आवडीचं बनवा. सखीला जी फुलं आवडतात ना त्या फुलांची सजावट तिच्या रूममध्ये करा. आजपर्यंत कधी सजवली नसेल इतकी छान रूम तिची सजवा. हे ऐकून सर्वांनाच आश्चर्य वाटतं. गौतम, परशुराम, मीनाक्षी तिच्याकडे आश्चर्याने पाहू लागतात. तर सरकार म्हणते, माझ्याकडे असं का पाहताय? मी काही विचित्र वागते असं तुम्हाला वाटतंय का? आता तुम्हाला काय सांगायचं, माझी मुलगी परत येतीये, बिचारी सासूरवाशीन परत येतीये, मग माहेरी तिचं स्वागत व्हायलाच हवं ना, तिच्या आवडीच्या सगळ्या वस्तू तिला द्यायलाच हव्या ना. काय कान्हा? तर कान्हा सुद्धा खुश होण्याचं नाटक करून म्हणतो, होय सरकार, आता तुमची मुलगी आहे, मग तिचा असा आदरातिथ्य व्हायलाच हवं ना. परंतु कान्हा हा मनातून खूप दुःखी असतो. गौतमला सुद्धा वाईट वाटतं की खरंच मी सखीला आत्ताच्या आत्ता फोन करून सांगतो परत येऊ नको आणि या सरकारला जिंकू देऊ नकोस. तर सरकारचा ओव्हर कॉन्फिडन्स मात्र चांगलाच हाय लेवलवर असतो आणि ती परशुराम मीनाक्षीला म्हणते, पाहिलं ना, मी जे बोलते ते खरं होतं, कारण सरकार जे बोलते ना ते काळाच्या पडद्यावर रेखाटलेलं असतं.
सरकारचं बोलणं म्हणजे काळ्या दगडावरची पांढरी रेघ आणि ते सत्य होणारच असतं. मी तरी तुम्हाला 2 दिवस म्हणाले होते, पण सखी ही एकच दिवसात परत येतीये, ती चॅलेंज हरलीये. परशुराम आणि मीनाक्षीला सुद्धा खूप वाईट वाटतं. कान्हा सुद्धा दुःखी होतो. सखी ही रडत रडत कामत हाऊसकडे येत असते. मीनाक्षी ही सरकारला विचारते की असं काय झालंय की सखी एकच दिवसात परत येतीये. सरकार सांगते मला नाही माहीत. तर परशुराम आपली चापलुसी सुरू करतो आणि म्हणतो खरंच सरकार म्हणजे सरकार आहे, सरकार म्हणजे दुसरा देवच, सरकार जे बोलते ते होतं आणि सरकारचं बोलणं म्हणजे काळ्या दगडावरची पांढरी रेघ. सरकार तुम्ही म्हणाला होताच आणि तेच खरं झालं. हे ऐकून सरकार सुद्धा चांगलीच खुश होते, पण मनातून मीनाक्षी आणि परशुराम दुःखी असतात. कान्हा विचार करतो मलाच काहीतरी करावं लागेल, काहीही करून मला सखीला सखी सदन चाळीत परत पाठवावं लागेल. सखी जर या घरी परत आली तर माझं उद्दिष्ट लवकरात लवकर पूर्ण होईल, मी माझ्या उद्दिष्टाच्या आणखीन जवळ जाईल. पण त्यासाठी मी सखीला नाही दुःखी करू शकत, मी सरकारला नाही जिंकू देऊ शकत. सरकारला बर्बाद करण्यासाठी माझ्याकडे खूप सारे मार्ग आहे, पण सखीला दुःखी करून मी सरकारला बर्बाद नाही करणार. असं काहीतरी करावं लागेल ज्यामुळे सखी या आल्या पावली परत सखी सदन चाळीत जाईल आणि या घरात पाऊलच ठेवणार नाही. त्याच वेळेस सखी ही रिक्षातून खाली उतरते आणि घराकडे येऊ लागते. कान्हाला हे समजतं की सखी आलीये आणि कान्हा त्याचा मास्टर प्लॅन सुरू करतो. कान्हा सरकारचे गोडवे गायला सुरुवात करतो आणि ही गोष्ट सखी ही दरवाजात उभी राहून ऐकत असते. कान्हा सरकारला म्हणतो, वा सरकार वा, आज मी तुम्हाला मानलंय. ती सखी नेहमी फालतूची बडबड करत असते की मी सुद्धा सरकारची मुलगी आहे, सरकारमध्ये जेवढी ताकद आहे ते सरकारचे सगळे गुण माझ्यात आहे. पण सखीला हे माहीतच नाहीये की सरकार फक्त एक आहे आणि सरकारसारखं दुसरं कुणी असूच शकत नाही. तुम्ही जेव्हा म्हणालात ना की सखी ही 2 दिवस सुद्धा त्या चाळीत राहू शकणार नाही, तेव्हाच मला ते पटलं होतं. मला तर वाटलं होतं 2 दिवस काय, 1 दिवस सुद्धा नाही राहू शकणार, आणि ते खरंच झालं. कारण सरकारमध्ये जे पेशन्स आहे, जे ताकद आहे, जी उंच आकाशात भरारी घेण्याचं जे त्यांच्या पंखात बळ आहे ना, ते सखीच्या पंखात नाहीये. सखी ही एकदम कमकुवत आहे, कचकड्याची बाहुली आहे आणि सरकारसारखा मोठेपणा ती कधीच करू शकत नाही. वा सरकार वा असं म्हणून कान्हा सरकारचे गोडवे गात असतो. त्यामुळे सरकार खूप खुश होते. तिच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून वाहत असतो. परशुराम सुद्धा खुश होतो. मीनाक्षी आणि गौतमला वाईट वाटतं, तर सखी सुद्धा खूप दुःखी होते. हा सरकारचा गुलाम कान्हा मला नावं ठेवतोय, सरकारचे गोडवे गातोय, मला कमकुवत समजतोय, म्हणून सखीला खूप राग येतो. कान्हा हा सरकारचे गोडवे गातच असतो. सरकार तुमची ती मुलगी आहे असं तर मला वाटतच नाही, कारण तुमचा एक गुण सुद्धा तिच्यात नाहीये आणि ती कधीच तुमचा चॅलेंज पूर्ण करू शकत नाही.
सरकारचा इगो सुखावला जातो, पण सखीचा इगो मात्र चांगलाच दुखावला जातो. आणि सखी चिडून म्हणते, नाही होणार, सरकारचं स्वप्न कधीच पूर्ण होणार नाही. सगळेजण दरवाजाकडे पाहतात. सखीला पाहून त्यांना मोठा धक्काच बसतो. कान्हा मात्र चांगलाच खुश होतो, कारण त्याचा प्लॅन सक्सेसफुल झालेला असतो. सखी चिडून म्हणते, सरकार तुम्हाला काय वाटलं मी परत आली आहे का? नाही, मी कधीच परत येणार नाही. मी माझं चॅलेंज पूर्ण करून राहणार. आणि कान्हा, तू खरं बोललाय, सरकारचा एकही गुण माझ्यात नाहीये, कारण माझ्या बाबांचे सगळे गुण माझ्यामध्ये आहेत. माझ्या बाबांनी मला शिकवलं होतं की कधीच कोणत्या परिस्थितीसमोर हार नाही मानायची, खंबीरपणे उभं राहायचं, परिस्थितीला तोंड दाखवून पळून नाही जायचं, तर परिस्थितीशी लढायचं. आणि आता मी तेच करणार आहे. सखी सदन चाळीमध्ये मला कितीही अडचणी आल्या तरी मी त्या अडचणींना तोंड देणार आणि मी त्या चाळीत राहून दाखवणार. पुढील एक महिना मी हे चॅलेंज पूर्ण करून दाखवणार. या एक महिन्यात या घरात कुणी मेलं तरी मी परत येणार नाही, हे तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवा. हे ऐकून सरकारच्या पायाखालची जमीनच सरकते. कान्हा मात्र चांगलाच खुश होतो. हाती तोंडी आलेला घास हा निघून गेलाय म्हणून सरकारला खूप वाईट वाटतं. तर हा सगळा कान्हाचाच प्लॅन असतो आणि तो यशस्वी झालेला असतो. सखी ही पुन्हा एकदा पेटून उठलेली असते. हे घर सोडून जाताना सखीमध्ये जो काही कॉन्फिडन्स होता तोच कॉन्फिडन्स परत आलाय. फक्त फरक एवढाच आहे, कारण जेव्हा सखी हे घर सोडून पहिल्यांदा जात होती तेव्हा तिला सखी सदन चाळीमध्ये तिच्यासमोर काय काय अडचणी येतील याची कल्पना नव्हती. पण आता तिला या अडचणींची कल्पना आली आहे आणि या अडचणींवर ती नक्कीच मार्ग काढेल आणि या चाळीत 30 दिवस राहून दाखवणार, सरकारचं चॅलेंज पूर्ण करून दाखवणार, एवढं मात्र नक्की. मैत्रिणींनो, खरंच आजचा एपिसोड खूप भारी होता. lapandav मालिकेमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आलाय. मग आता पुढे काय घडणार आहे? तर पुढचा एपिसोड आणखीन भारी असणार आहे. एक मोठा धक्का आपल्या मालिकेत बसणार आहे. सगळ्यात आधी तर सरकार ही खूप चिडलेली असेल. सखीने तिचा जो काही अपमान केलाय या अपमानामुळे ती चिडणार आणि चक्क आपल्या कालकोठडीत पोहोचणार, जेथे तिने आपल्या बहिणीला, सखीच्या खऱ्या आईला तेजस्विनीला दडून ठेवलेलं असेल. आणि येथे जाताना ती एक मोठी बंदूक आपल्या हातात घेऊन जाणार. याचा अर्थ सरकारने आज तेजस्विनीचा जीव घ्यायचं ठरवलंय, तिला मारायचं ठरवलंय. सखीने माझा जो अपमान केला त्या अपमानाचा बदला या तेजस्विनीकडून घ्यायचा असं तिने ठरवलेलं असेल. ती आपल्या कालकोठडीमध्ये येणार आणि ही बंदूक चक्क तेजस्विनीवर रोखणार आणि म्हणणार, तुझ्या मुलीने माझा खूप अपमान केलाय, ती मला चॅलेंज करते की मी 30 दिवस त्या सखी सदन चाळीत राहणार. काय लायकी आहे तिची, माझ्या जीवावर जगते ती आणि मला चॅलेंज करते, आणि त्याची शिक्षा आता मी तुला देणार. तिला तर मी नाही मारू शकत जोपर्यंत त्या प्रॉपर्टीच्या पेपर्सवर सह्या नाही होऊ शकत, पण माझा राग तर मला काढावाच लागेल आणि आता माझ्या रागाचा शिकार तू होणार, तुझा बळी जाणार.
तेजस्विनी ही खूप कॉन्फिडन्सने सरकारला म्हणेल, मला माहिती आहे तू मला नाही मारू शकत, कारण मी तुझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे, मला मारण्याची रिस्क तू नाही घेऊ शकत. पण सरकारचा क्रोध त्यामुळे आणखीनच वाढेल, तिच्या तळपायाची आग मस्तकात जाईल. आधीच मुलगी मला चॅलेंज करते आणि आता माझ्याच कैदेत असलेली तिची आईसुद्धा मला चॅलेंज करतेय की मी तुला नाही मारू शकत, तू मला नाही मारू शकत. त्यामुळे सरकारला खूप राग येईल आणि ती चक्क तेजस्विनीवर गोळी चालवणार. गोळीचा जोरात आवाज येईल आणि तेजस्विनी जोरात ओरडणार. मग सरकारने खरंच तेजस्विनीचा जीव घेतलाय का, तेजस्विनीला मारलंय का, हे तर पुढील एपिसोडमध्ये कळेल. पण कदाचित सरकारने फक्त तेजस्विनीला घाबरवलं असेल, गोळी ही दुसरीकडे मारली असेल असंच वाटतंय. पण नेमकं काय घडलंय हे तर पुढील एपिसोडमध्ये कळेल. कारण याच एपिसोडमध्ये कान्हा आणि सखी हे पुन्हा एकदा रिक्षात बसणार आणि सखी सदन चाळीकडे निघणार आणि त्यांच्या या रिक्षावर लिहिलेलं असेल लग्नानंतर होईलच प्रेम. म्हणजे आता आपल्याला एक हिंट दिली गेली आहे. आता कान्हा आणि सखी हे सखी सदन चाळीकडे जात आहे आणि कान्हा आणि सखी या दोघांमध्ये लग्नानंतरच्या प्रेमाला सुरुवात होणार आहे. खरं तर हे दोघे एकमेकांवर प्रेम करतात, पण त्यांच्या प्रेमाच्या भावना आणखीन जागृत होतील एवढं मात्र नक्की. आणि आता सखी ही दुसऱ्यांदा सखी सदन चाळीत चालली आहे, तेव्हा कान्हा तिला नक्की मदत करेल. सरकारच्या विरोधात जाऊन सखीला या चाळीत कोणताही त्रास होऊ नये यासाठी तो प्रयत्न करेल एवढं मात्र नक्की. तर मैत्रिणींनो, lapandav या मालिकेत खरंच एकानंतर एक भारी ट्विस्ट येत आहे. सरकार, तेजस्विनी, मनस्विनी या दोघींची जुगलबंदी पाहायला मजा येते, तर कान्हा आणि सखीचं प्रेम पाहायला मजा येते, त्यांची लुटुपुटूची भांडणं पाहायला मजा येते आणि नक्कीच लवकरच त्यांचा रोमांस सुरू होईल एवढं मात्र नक्की. आणि हे सगळं पाहून सरकारचा चांगला जळफळाट होईल. सरकारचा तर जळफळाट होईल, पण प्रेक्षकांना मात्र मजा येईल. तर तुम्ही सुद्धा एक्सायटेड आहात ना lapandav ही मालिका पुढे पुढे पाहण्यासाठी? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन एपिसोड्स तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. खूप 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 धन्यवाद.